अमळनेर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या कार्यालयात मद्यसेवन केल्याने विभाग प्रमुखाला निलंबित करण्यात आले आहे. विभाग प्रमुख नितीन खैरनार यांचा कार्यालयात मद्यप्राशन केल्याचा व्हिडिओ परेश रवींद्र उदेवाल याने बनवून जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार कारणे दाखवा नोटीस देऊन खुलासा मागवला होता. मात्र समाधानकारक उत्तर देता न आल्याने मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी खैरनार यांना निलंबित केले आहे.
भाऊ, नगर परिषदेच्या अधिकाऱ्याच्या बाबतीत अग्निशमन विभागाच्या प्रमुखाबद्दल तू काय तक्रार केली होती आणि पालिकेने त्याच्यावर काय कारवाई केली, काय सांगशील?
मी परेश उदेवाल, सामाजिक कार्यकर्ता आहे अमळनेर शहराच्या. 9 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांच्या ऑफिस कार्यालयात, म्हणजे त्यांच्या ऑफिस टायमाच्या वेळेस मी अग्निशमन विभागात नितीन रमेश खैरनार अग्निशमन विभाग प्रमुख आहेत, ते त्यांच्या कार्यालयात वेळेस मद्यपेय दारू पित होते. त्या अधिकाऱ्याला जेवढ मी गेलो असता, माझ्या मोबाईलच्या ऑन कॅमेरा रेकॉर्ड केला असता, तो अधिकारी मला उडवाउडीचे उत्तरं देऊ लागला व बोलू लागला की मुख्य अधिकारी माझे काही करणार नाही व कलेक्टर माझे काही घंटाही करून घेणार नाही, असे उत्तरे मला देऊ लागला. सरळ सरळ मी व्हिडिओ चित्रीकरण केलेला असून तो व्हिडिओ मी लागलीच मुख्य अधिकारी यांच्या दालनात जाऊन त्यांच्या निदर्शन आणून दिले व मुख्य अधिकारी यांना म्हटलो की तुम्ही तुमच्या अधिकारी ऑफिस कार्यालयात दारू पित आहे, चला तुम्ही माझ्यासोबत. मुख्य अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आम्ही कारवाई करतो म्हणून. त्याच दिवशी मी लागलीच लेखी तक्रार जिल्हा अधिकारी साहेब व मुख्य अधिकारी साहेबांना लेखी स्वरूपाची तक्रार करून सुद्धा मुख्य अधिकारी साहेबांनी 15 तारखेपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नव्हती. अशा अधिकारी जर कार्यालयात बसून दारू पित असेल व गोरगरीब जनता काबाड कष्ट करून टॅक्स भरते नगरपालिकेला व नगरपालिका त्या टॅक्सने चालते व त्या टॅक्सने नगरपालिका लोकांची नागरिकांची सोयीसुविधा पुरवले जातात, असे जर अधिकारी दारू पिऊन उन्माद करत असतील, अशा दारुड्या अधिकारी जर दारू पित असेल त्यांच्या कार्यालयात बसून, तर त्यांना पाठीशी घालणारे कोण? व अशा अधिकारी जर व्हिडिओ रेकॉर्ड व्हायरल होत असून सुद्धा गेली 8-10 दिवस झाले असून सुद्धा कुठली कारवाई त्याच्यावर झाली नव्हती. परंतु TV9, परंतु अमळनेर 7 न्यूज यांनी माझ्या कार्याची योग्य दखल घेतली व मी दिलेली लेखी तक्रार यांची योग्य दखल घेतली व त्या दखल घेतल्यानुसार मग लागलीच मुख्याधिकारी यांनी त्यांना नोटीस बजावली होती. नोटीस बजावून सुद्धा त्यांना नितीन खैरनार याला पाठीशी घातले जात होतं, तरी कुठलीच कारवाई झाली नव्हती. तरी काल दिनांक रोजी मुख्य जिल्हाधिकारी कार्यालय यांचे आदेश मुख्याधिकारी यांना प्राप्त झाले व मुख्याधिकारी यांनी काल दुपारी त्यांना 4 वाजेला बडतर्फ निलंबन करण्यात आले. तरी अशा अधिकारी जर शासनाच्या कार्यालयात बसून किंवा शासनाचे नोकर असून सुद्धा हे जर त्यांच्या कार्यालयात दारू पित असतील तर यांना पाठीशी का घातले? आता यांच्या नेता कोण आहे व यांना वेळोवेळी अशी यांना माहिती असून सुद्धा मागील मुख्याधिकारी यांनाही माहिती होते व आताचे मुख्याधिकारी यांनाही माहिती देऊन सुद्धा त्याला कारवाई का झाली नाही मागील 8-10 दिवस व जिल्हाधिकारी यांचे आदेश आले त्यावेळेस यांनी त्याला निलंबन केलं त्या अधिकाऱ्यास, तरी याची मुजोरी खपवून घेतली जाणार नाही.
तरी अमळनेर 7 न्यूज यांनी माझ्या कार्याची मी दिलेली आहे की तक्राराची योग्य दखल घेतली. त्यांच्या अमळनेर 7 न्यूजचे मी मनापासून आभारी आहे.
माननीय मुख्याधिकारी साहेबांना प्राप्त तक्रारीनुसार जो व्हिडिओ व्हायरल झाला होता, तर त्याच्याविषयी साहेबांनी त्यांना नोटीस दिली होती त्या दिवशी 3 दिवसापूर्वी आणि नैसर्गिक न्यायतत्वानुसार त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, पण साहेबांना ते काही संयुक्तिक आणि तर्कसंगत वाटलं नाही. त्यामुळे साहेबांनी काल निलंबनाची कारवाई केली.
अमळनेर तालुका मराठा समाजातर्फे मुलामुलींसाठी वसतिगृह, मोफत वाचनालय, बाल संस्कार केंद्र, समुपदेशन केंद्र आणि वधूवर सूचक मंडळ स्थापन करण्याचा निर्णय वार्षिक सर्वसाधारण सभेत घेण्यात आला. प्रास्ताविक करताना सचिव विक्रांत पाटील यांनी मराठा समाजाच्या उत्पन्नात 79,50,514 रुपयांची वाढ होऊन 1 कोटी 6 लाख रुपयांची वार्षिक आर्थिक उलाढाल झाल्याचे सांगितले. यावेळी मराठा समाज संचालक मंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. तसेच आमदार मंगेश चव्हाण व शिवाजी शिंदे यांचा गौरव करण्याचा ठराव देखील मांडण्यात आला. मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या पोलीस निरीक्षक किरण बकालेचा निषेध करण्यात आला. संस्थेचे कायमस्वरूपी स्टेज, भोजन टेबल, नवीन डोम, मराठा समाज महिला मंडळ, युवक मंडळ स्थापन करून कार्यालय भाडेवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी राजेंद्र देशमुख, विक्रांत पाटील, महेंद्र बोरसे, संजय पुनाजी पाटील, राजश्री पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मारवड मार्गे नव्याने सुरू झालेल्या चोपडा नंदुरबार बसच्या चालक व वाहकाचा मारवड येथे ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. 19 फेब्रुवारी रोजी शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी चोपडा आगारातून अमळनेर, धार, मारवड, कळमसरे, शहापूर, बेटावद, नरडाणा, शिंदखेडा, दोंडाईचा मार्गे नंदुरबार धावण्यास सुरुवात झाली. लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर ही बस सुरू करण्यात आल्याने प्रवाशांमध्ये आनंद पसरला आहे. ही बस सेवा सुरू करण्यासाठी मारवड येथील ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील गोवर्धन येथे भव्य आरोग्य शिबिर संपन्न झाले. गोवर्धन येथील सरपंच पंकज निकम व गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.